बांधले बाहेर नंतर ते झाड जुडाचा माणूस कुठे गेला काय माहिती, सारखा दारू पडेल राहतो सारखा, नुसता दारू पिऊन झोपत इकडून तिकडून. ते घरचे काम कळा ना का लोकाला, कामाला दम नाही या माणसाला दारू प्यायला दम नाही, असं वैताग आणलं बाई. ते एक भाऊ आहे त्याचा वाला तिकडं पुण्याला, तो देतो पैसे ना पितो दारू, पण कामात लक्ष नाही ना. भाऊ बी द्या नुसतात पैसे देतो जातो, पैसे देतो जातो. माझ्या नवऱ्याला काही अक्कल नाही, पैसे सासून ठेवायचे ना, ते पैसे दिले की नुसतं दारू पिऊन येतं, आणखी मला त्रास देतो, मारहाण करतो. कायच करा बाई आता. माझ्या देराला म्हणा मीच पैसे मागत आहे, माझ्याकडे द्यायचा म्हणा, माझ्या नवऱ्याकडे नका द्यायचो पैसे, ते नुसतं दारू वाया घाल. माझ्याकडे तरी दिले तर मी संसाराला ना हातभार. काय सांगा.
बकुळे, अ बकुळे,
आले का?
काय करू राहिली?
आले ना तुम्ही दारू ढोसून परत?
हा,
तुम्ही ना आवाज सुधरा ना, सुधरा ना, आवाज जरशी सुधरा ना तुम्ही. हा काय सारखे दारू दारू, कोण दिले पैसे?
पैसे मा भावाने दिले होते.
आ, तुमचा भाऊ तसाच आहे, तुमच्यासारखा नुसता पैसे देतो. अहो तुम्ही पैसे वाया घालून राहिले, आपल्या संसाराला लावा ना पैसे तुम्ही,
हम्म मा भाऊ कामाला आहे माहिती आहे ना तुला?
मग फायदा करून घ्या ना.
काय फायदा करते मला तो दहा रुपयाला पैसे देते मा भाऊ.
अहो तो दारूला नाही देत, त्याला वाटत घरात काही कमी पडला तर तिथं वापर करा.
हा, काही नाही काही नाही, घरात सगळे तो आक.
अहो काय सगळे काय नाही.
हम्म
हा तो आपल्याला घर खर्चाला पाहिजे, तो तुम्ही नुसते दारू ढोसी द्या मग.
घर खायचं नाही देतो मला, दहा रुपयाला देतो, दर महिन्याला येतोय तो.
अहो तो हे माय बापांना ना मला नशीब फोडलंय, असं बैल माय गळ्यात दिला घालून बी एवढा. तुम्ही ऐका बर का. हा
हे बघ, डोक खाऊ नको मावाला.
याच्यानंतर जर तुम्ही दारू पिल ना, मी तुम्हाला तिकडे नेऊन सोडून पुढे बी, आणि तुमच्या भावाला सांगा ना याला येऊ नका तू घरी.
नेऊन सोडी मग तुका मालकी नाही का मावाली?
मालकीन मी कवर तुम्हाला सांभाळू?
हा,
हा तुम्ही काय काम करते घरात?
मी काहीच करणार नाही, तू कर, तू कर.
वावरात करत नाही घरात, मग मला कामासाठी आणले का?
हा, मा भाऊ पैसे देतो मला, तो भाऊ देतोय का मला पैसे?
अहो तुमच्या भाऊ तुमचा भाऊ देतो म्हणून तर हे चालू आहे ना सगळं, नाही तुम्हाला कोणी विचारतं?
हा हा,
हा साऱ्या गावात लोक थुकू राहिले आपल्यावर, त्या बकुळीचं नवरा दारू पितो, बकुळीचं नवरा दारू पितो.
तुम्हाला कोणी हा तो केला. हम्म
मला गल्लीन सुद्धा बाया नाव ठेवत्या.
हम्म
जर वाटू द्या काही काय, मला नाही करायचं नवरा, मी एकालाच वैतागले.
मग दुसरा करते का नवरा? हा, मग तेच.
हा आता काय
आता काय भूक लागली.
मग काय कुठून आणायचं खायला? आहे का गोड तेल घरामध्ये? हा त्याला दारू पैसे दिले तुम्ही दारूच घातले ना, मग घरात गोड तेल आहे का?
हा, कर बिगर तेलाचं कर भाजी, कर बिगर तेला.
हा बिघड तेलाचं कर, मी नाही कमी.
खोळे तू अशी करती.
मग तुम्ही ना दारू नका प्यात जाऊ, सुधरा ना जरशी, सुधरा ना.
हं हं
हा काय होतं दारू पिल्या ना?
हा
माझ्या डोक्यात ना जात नाही दारूशिवाय.
अहो काय जात नाही काय नाही, असं ना आपल्या संसारात वाटोळं होईल सारं.
हं. जाऊ दे हो दे.
लवकर मारसान तुम्ही, तुमची लिव्हर खराब होईल.
मी आता बिगा ओपील, आता बिगा जमीन ओपील मी आता दहा रुपयासाठी.
कायला दारू प्यायसाठी? हो
होणार नाही तुला काहीच.
मग मला हे काय नाही कामाधंदे करायला आणलं का तुम्ही?
हा, तू मला जीव लावित नाही ना.
हा मी तुम्हाला जोडीला, हा माझ्या जागी कोणी असत निघून गेली असती.
हम्म. तू म्हणले का सकाळचे कुठे गेले का हो तुम्ही आताशी आले?
मला माहिती तुमचा ठेपा कुठं राहतो, दारू प्यायचा तिथंच, बाकी काय आहे नाही तुम्हाला.
हम्म. पाहू शंभर रुपये दे.
आता कुठून देऊ मी पैसे?
दे शंभर दे.
माझ्याजवळ नाही पैसे अडके.
ये असं तू आता पैसे मागले तू देत नाही, त्याच्यामुळं मला मा भाऊ पैसे देतो मग.
आता माझ्याकडे काय पैसे अडके नाही, तुम्ही झोपून घ्या इथं. मला नका सांगू जा तिकडे, पैसे बिशे काही नाही, काही नाही माझ्याकडे.
हा बकुळे, बकुळे, हाय बकुळे, पैसे दे,
आम्ही कुठून देऊ पैसे? पैसे नाही माझ्याकडे.
शंभरच दे.
आता तुम्ही आता माझ्या मागं लागू नका बरं का.
दे मला शंभर दे.
नाही म्हणलं ना एकदा.
दे. हे बा मा भाऊ जर आला ना मी त्याच्यावर पाच हजार रुपये देईल. हा परत माहिती सांगितलं नाही.
जा घ्या तुमच्या भावाकडून जा. हा तुम्ही स्पष्ट करा. पैसे नाही तर मानायला लागू नका.
हे बा बकुळे पैसे देत नाही तू.
मी चालले घरी जा.
बर मा भाऊ येईल ना समजेल.
हा हा काय भाऊ येतो माहिती मला.
हा जाय बस तुम्ही इकडं मा भावाची वाट पाहत. हा येऊ दे. हा
हा
काय भाऊ आला का?
हा
कधी आला?
आत्ताच येऊच राहिलो ना.
हा
सुट्टी होती कंपनीला, त्याच्यामुळं आलो.
हा असं असं. भाऊ मला पैसे दे.
पैसे लागत आहे
हा पाच एक हजार दे दहा रुपयाला. अरे इथे का मागितले बायको का शंभर रुपये दिले नाही.
हा पैसे देऊ नका बरं का तुम्ही आता.
हा
का बरं?
काय पैसे द्यायचे तुम्ही? पैसे देते दिवस दारू पितो मानावर.
अरे तू बाजूला बाया मा भाऊ आहे.
कस काय?
हा डोकं
हे बा अजिबात नाही, काय नाही, मला घरात गोड तेल नाही.
हा तू
काय काय म्हणते तू?
तेव्हा तुम्ही पैसे घेऊ नका. अहो भाऊ,
काय म्हणते तू? काय म्हणते तू?
अहो भाऊ तुम्ही पैसे
अरे थांब थांब ए, थांब.
हा काय म्हणते?
देते ते दारू पिऊन येत नसता. हा
बरं थांबा थांबा
हा
तुमचं भाऊ ड्युटीला येतो मग
ए थांबा अरे
भाऊ तू बाजूला, भाऊ तू बाजूला.
काय कस काय बाजूला?
नाही थांब,
त्या आईचे मसाड लावायचे. हा
बरं मी बघतो ना काय होतं.
अहो ते दारू पितो भाऊ, तुम्ही नका पैसे देऊ नसते.
हा हा
जाऊ दे धर
हा दे.
भाऊजी तुम्हाला ना कळत नाही. तुम्ही तुम्ही काय साठी देता
एक दोन तीन चार पाच, हे पाच हजार.
हा
एवढे पैसे? काय लागत तुम्हाला? घ्या इकडं.
राहू दे राहू दे राहू दे.
हे बघ तो भावाने दिले, मा भावाने पैसे दिले.
हो भाऊजी ते नुसते दारू पिते.
हा
झोपायचं तुला नंतर काढतो.
हा?
बस भाऊ बस घे.
भाऊ भाऊ आहे माझा, कामाला आहे कंपनीत पुण्याला.
हा
हा का?
हा भाऊ मी येतो पिऊन.
अहो पैसे,
हा ये हा हा चालेल चालेल.
हा तू ये गारका देऊ शेतीला. हा हा
अहो ऐका नका दारू पिऊ.
तुम्ही असे एवढे पैसे देत्या, ते दारू पिऊन घेतो माहिती का?
तुला कळत नाही, एक तर महिन्यातून मला एकच दिवस सुट्टी राहती, जाऊ दे ना, पेऊ दे न मरू दे ना.
आपण मला मारहाण करता ना ते दारू पिऊन.
कुठं तुला माहिती नाही ते पैसे काल दिले मी.
आता पाणी तुमच्या ते उचल माझ्या डोक्यात.
तसं ते गेलं नसतं इळमाळ इडा आपल्याला तर त्याच्यामुळे अडचण झाली असती माहिती. आता पाच हजार दिले पण ते इळमाळ येत नाही आता, गावातच राहील.
ते नाही यायचं, पण आल्यावर जर पाहिलं.
आले पाहिलं म्हणजे काय पाहणार ते आता? ते सुधीत असलं तर पाहिन ना, पण ते जमीन बिमीन ठेवली ना माझ्या जागेवर,
हा हा सगळं व्यवस्थित आहे हो, त्यात बाकी काही नाही पण.
प्याच्या नादाने टाकी निघून बघा. तू लक्ष ठेव, तुझ्या भरोश्यावर मी तिकडं पुण्याला राहतो.
नाही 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 मी आहे ना.
हा पाय बर का.
हा मी आहे, मी सगळं लक्ष ठेवते.
हा एक बिघ्याला सुद्धा एक पांड सुद्धा विकून नको देऊ, नाही तर एखादा बिघा काढून टाकी ते.
अहो तुमचं सगळं व्यवस्थित आहे.
या दारुड्यांचे लय जोडीदार राहते का या-
मी माझ्या नवऱ्यामुळे राहतच नाही, तुमच्यामुळे राहते माहिती का?
बरोबर आहे ना. चल मग जाऊ दे आता, तो काही येत नाही, चल मधी मग. हा आपल्याला वेळ मिळाला मग गेल्यामुळं तो.
चल. हा
बस येत. आता गाईंचं दूध किती चालू आहे?
आहे दहा एक लिटर जातो, एकच तर गाय राहिल्या.
दहा एक लिटर. हा नाही, दहा एक लिटर ना.
हा
ते पैसे तुला देतो का तो का तोच घेतो?
अहो तो नुसतं दारू पितो, मला कायच काय देतो, काहीच नाही देत मला.
म्हणजे तुला सांगेल होतं ना मी सोनं नाणं त्या दुधाच्या पैशावर करून घे.
नाही नाही काहीच नाही, नुसती दारू.
हा नुसती दारू, त्याला काय समजत नाही का?
हा नाही ना.
मला तर वाटतं ते आता दारूनच मरण बघा असं वाटतं. एवढी नाही पिऊन द्यायला पाहिजे नसताना किडण्या बिडण्या खराब व्हायच्या, तो लक्ष ठेवायचं ना.
मग काय, अहो, तुम्हीच पैसे देते.
पैसे देतो म्हणजे मी का बरं देतो मग पैसे, तुला सांगेल त्याचं कारण मी.
हम्म.
मग कुठं जायचं आता?
मग आता कुठं जायचं?
जात का रूमवर,
हॉटेलवर नाही जायचं का?
हॉटेलवर?
हा
हॉटेलवर जमन मला काय.
ते येऊ सर एखाद्या हॉटेलला जाऊ, मस्त जेवण बिवण करू.
चालन चालन मग काय आपण याला जाऊ ना, पंचवटीला जाऊ ना.
हा चला मग.
हा
अहो ते काय झालं माहिती का, मानावर असं दारू पिताना माहिती काही काहीच हाऊस नाही होत.
हा
मग तुमच्यामुळे मी थांबले इथं.
तुला तर म्हणलं मी पार कुठे नाही आला तयार आहे पार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
हा मी काहून येते, तुम्ही उगा माझ्यावर ध्यान देते, वेळोवेळी येते म्हणून मी येते.
हा बरोबर आहे ना मग. आणि माझा एवढा विश्वास आहे, मी पुण्याला तिकडे बिंदास राहतो म्हणजे कोणामुळे राहतो?
तुम्हाला जीव लावते. हा तेच तर.
तुझ्यामुळेच राहतो का इकडं सगळं तू व्यवस्थित माझ्या वाट्याच्या जमिनीला त्याला हात नाही लावून देणार आणि तुमची ऐकणार नाही. व्यवस्थित वडीपारची जमीन आहे व्यवस्थित राहू द्या, लक्ष द्या, बरं आहे का नाही?
हा
आणि त्याला थोडे द्यायचे दहा वीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये असे.
तुम्ही सारखे पैसे पाठीता
मी जरी पाठवले तर मग त्याच्यातून तो काढून घ्यायचे, नंतर मी निघून गेलो.
देतच नाही, ते हातच नाही लावत्या.
त्याला असं नको वाटायला का भाऊ मला पैसे देत, इच्छा सांगण्यावरून देत नाही.
हम्म
मला आलेलं द्यावाच लागेल दर महिन्याला त्याला पाच हजार.
हा ना.
हा आता पुढल्या महिन्यातच.
वापस कुठल्या महिन्यात का?
हा हा मग
मग मला साड्या घेऊन येशाल ना? हा
काय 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 करत होती?
काय काय नाही, मी त्यांना सांगत होते गाईचं दूध एवढं निघत, अजून आपल्या शेतीची सगळं चालेल व्यवस्थित.
मग एवढं फार का मांडीला हात लावून बसतो मग? हा
अहो तुमचाच भाऊ आहे, लहान भाऊ आहे, माहिती आहे ना तुम्हाला?
हा काच पाहिजे उधारी भरली माझ्या दारूची.
मग द्या पैसे, पैसे कुठे? पैसे काय केले? उधारी?
हा हा
अहो, एवढे पैसे तर उधारी केली ही. बा- बाकीचे पैसे
भाऊ काय रे?
काय नाही, हेच तिला सांगत होतो, सगळ्या शेतीवर लक्ष राहू दे, गाईचं दुधाचं पेमेंट व्यवस्थित तुम्ही दोघं राहा.
हा.
महिन्याच्या महिन्याला तर मी पाच हजार देतोच आहे ना.
हा हा
आता मला कंपनीतून फोन आला, मी चाललो आता ड्युटीवर, तुम्ही गोनाटे आला कारण तुम्ही आता सुधारायचे नाही.
नाही.
हा.
हा तुझा आता
हम्म.
पैसे द्या, पैसे द्या.
काय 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 बोलत होती तू?
अहो काहीच नाही, मी सांगत होते त्यांना.
सांग पटक्यान.
ऐका बरं का, तुम्ही तुम्ही असं मारहाण करता ना मला.
म्हणजे मी त्याच्याकडून दारूला पैसे घेतो म्हणजे तू हा फायदा उठवला का?
काय जा अहो, मी फायदा काय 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 केलं मी?
मग तुला मध्ये वाचायची काय करत होती?
तू जा तिकडं, मी चालले वावरामध्ये.
हा चे आईला म्हणजे मला हा दारू प्यायला भाऊ पैसे देतो. हा बायको त्याच्या संग गप्पा मारायची. हा अरे ती आईला हे नाटक चालू काय तवालं? हा बरं ताप आता मी दारू बंद करतो आणि कसा भाऊ तुझ्या जवळ बसतो मावाला मग पाहतो. हा बाकुळे आता पुढे गेली. हा बाकुळे, हा आता कळालं मला तवालं. हा તમાरी खोड मोडली काय?
मग.
हा दारुड्या नवरा म्हणते नाही का? बर ते आज पाहिलं मी. त्या तुझं घराची घरातच नाही केलं. पाहतो तू हा का थांब आता.